नमस्कार, आपल्या सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल म्हणजेच Active Anganwadi या यूट्यूब चॅनलला मी अनिता गरड आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. माझ्या सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका भगिनींनो, अंगणवाडी सेविकांच्या संपाने आणि वेतनवाढीने बरेच मोठे वळण घेतलेले आहे. त्यामध्ये राजकीय पुढाऱ्याचे आपल्याला बरेच पाठबळ मिळालेले आहे. कुणी पत्राद्वारे तर कुणी फोन करून अंगणवाडी सेविकांना वेतनवाढ करून अंगणवाडीची सेवा सुरळीत चालू करण्याचे विनंतीपत्र पाठवत आहेत. अशाच प्रकारचे जे खासदार आहेत श्रीरंग बारणे, त्यांनी केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांना पत्र पाठवलेले आहे. काय आहे पत्रातील तपशील तो आपण प्रत्यक्ष पाहू शकता आणि मी तो तुम्हाला वाचून दाखवणार आहे. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अंगणवाडी सेविकांच्या वेतनात वाढ करा, खासदार श्रीरंग बारणेचे केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांना पत्र. अंगणवाडी सेविका शिक्षणाचा अधिकार, अन्न सुरक्षा आणि इतरांशी संबंधित कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी सरकारचा एक हात म्हणून काम करतात. निवेदनात खासदार बारणे यांनी म्हटले आहे की अंगणवाडी सेविकांनी अपुरा पगार, मासिक पेन्शनमध्ये वाढ आणि इतर अनेक मागण्यांसाठी फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये नऊ दिवसाचा संप केला होता. पाच सात महिन्याच्या कालावधीनंतर एक हजार ते दीड हजारापर्यंत पगारवाढ झाली, परंतु वाढती महागाई आणि सरकारसाठी घरोघरी जाऊन सर्वेक्षण करताना आवश्यक माहिती गोळा करण्यात या कर्मचाऱ्यांची महत्त्वाची भूमिका लक्षात घेता वेतनवाढ अपुरी दिसते. गेल्या चाळीस वर्षापासून न्याय मागण्यासाठी सातत्याने संघर्ष करत असतानाही अंगणवाडी सेविकांची गैरसोय होत आहे. सर्वोच्च न्यायालयाने अंगणवाडी पदांच्या वैधानिक स्थितीची पुष्टी करणारा ऐतिहासिक निर्णय दिला आहे. अंगणवाडी सेविका शिक्षणाचा अधिकार, अन्न सुरक्षा आणि इतरांशी संबंधित कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी सरकारचा एक हात म्हणून काम करतात. सरकार त्यांच्या मानधनाचा उल्लेख भत्ता म्हणून करत असले तरी प्रत्यक्षात तो पगार आहे आणि अंगणवाडी सेविकांना ग्रॅज्युएटीसारख्या लाभांचा हक्क आहे. महागाई दर लक्षात घेऊन दर सहा महिन्यांना नियमित पगारवाढ समाविष्ट करावी. अंगणवाडी कर्मचाऱ्यांशी झालेल्या चर्चेच्या आधारे सेवानिवृत्तीनंतर या कर्मचाऱ्यासाठी विनाअनुदानित मासिक पेन्शन प्रस्तावित करावे आणि त्यांची अंमलबजावणी जलद करावी. महानगरपालिका हद्दीतील अंगणवाडी केंद्रासाठी स्थान निकष सुधारण्यासाठी आवश्यक कार्यवाही करावी. किमान भाडे पाच ते आठ हजार रुपये मंजूर करावे. सध्याचा रुपयाचा आर दर अपुरा आहे. मुलांमध्ये कुपोषण वाढत आहे. सध्याच्या राहणीमानाचा खर्च लक्षात घेऊन सामान्य मुलासाठी अन्न दर सोळा रुपये आणि कुपोषित मुलासाठी चोवीस रुपये करण्याची मागणी खासदार बारणे यांनी निवेदनातून केली. मैत्रिणींनो, चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. धन्यवाद.